नमस्कार मित्रांनो, घरकुल लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी, कारण की नुकतंच काही दिवसापूर्वी राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं, ज्यामध्ये राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घरकुल लाभार्थ्यांना आता 2,10,000 रुपयेपर्यंत अनुदान देण्याची सर्वात मोठी घोषणा केली आहे. तर आता या ठिकाणी तुम्हाला 2,10,000 रुपये कोणत्या हप्त्यासाठी किती पैसे मिळणार आहे, एकूण 4 हप्ते तुम्हाला मिळणार आहे, तर प्रत्येक हप्त्यासाठी तुम्हाला किती पैसे मिळणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण A to Z माहिती पाहणार आहोत. त्यामुळेच तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे व तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला तर आता या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे तुम्हाला 4 हप्त्यामध्ये पैसे मिळणार आहे. तर यामध्ये तुम्हाला पहिल्या हप्त्यासाठी 15,000 रुपये दिले जाणार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या हप्त्यामध्ये तुम्हाला 70,000 रुपयाचा निधी दिला जाणार आहे. तिसऱ्या हप्त्यामध्ये जर पाहिलं तर 30,000 रुपये तुम्हाला दिले जातात. त्याचबरोबर चौथ्या हप्त्यामध्ये तुम्हाला 5,000 रुपये दिले जाणार आहेत. त्याचबरोबर शौचालयासाठी 12,000 रुपयांचा निधी तुम्हाला दिला जातो आणि मनरेगा रोजगार हमी योजनेअंतर्गत 26,700 रुपयाचा निधी हा तुम्हाला दिला जातो. त्याचबरोबर आता घरकुल योजनेमध्ये तुम्हाला अतिरिक्त वाढ 50,000 रुपयाची झाली आहे. त्यामुळे आता या ठिकाणी तुम्हाला एकूण 2,08,730 रुपयांचा निधी अशा काही प्रकारे तुम्हाला 2,10,000 रुपयांचा निधी हा घरकुल योजनेसाठी 2025मध्ये दिला जाणार आहे. तर पाहू शकता अशा काही पद्धतीने तुम्हाला आता घरकुल योजनेसाठी निधी दिला जाणार आहे. त्यामुळेच मित्रांनो आता या ठिकाणी तुम्हाला घरकुलाचे बांधकाम हे किमान 25 चौरस मीटर चटई क्षेत्रफळामध्ये शासनाने ठरवून दिलेल्या विविध वेळेत पूर्ण करणे बंधनकारक राहणार आहे. त्यामुळेच आता घरकुल पूर्ण झाल्यावर त्या घरकुलाची नोंदी ग्रामपंचायतमध्ये कुटुंबातील महिलाच्या किंवा पती पत्नी यांच्या संयुक्त नावे करणे अनिवार्य राहणार आहे. तर मग मित्रांनो अशा काही पद्धतीने तुम्हाला घरकुलाचं काम पूर्ण करायचं आहे आणि अशा काही पद्धतीने तुम्हाला 4 हप्त्यामध्ये सर्व पैसे मिळणार आहे. मित्रांनो यामध्ये काही शंका असेल तर नक्कीच आपल्याला कमेंटद्वारे तुम्ही कळू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारा पुढील व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल. भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.